नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. हद्दवाढीच्या मागणीसाठी येत्या रविवारी Kolhapur आत छत्रपती शिवाजी पुतळ्याजवळ धरणं आंदोलन. महिन्याभरात निर्णय झाला नाही तर आमरण उपोषणाचा Kolhapur शहर हद्दवाढ कृती समितीचा इशारा. वाढती अतिक्रमणं आणि फायर ऑडिटच्या अहवालाकडे देवस्थान समितीचं दुर्लक्ष. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं श्री अंबाबाई मंदिर डेंजर झोनमध्ये. कागलच्या दूधगंगा नदीत रसायन मिश्रित पाणी, नदीतील पाणी झालं काळपट. वाढत्या प्रदूषणामुळे जलचरांच्या प्रजाती होत आहेत नामशेष. राष्ट्रीय स्तरावरील होमिओपॅथी संशोधन केंद्र Kolhapur आत होण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू, खासदार dhananjay mahadik यांची ग्वाही. आणि कबुतरांच्या वाढत्या संख्येमुळे नागरिक हैराण. पिसं आणि विष्ठेतून मानवी आरोग्यावर दुष्परिणाम होत असल्यानं कबुतरांचा सहवास धोकादायक. Kolhapur आतील आणखी एक समस्या.